दोडामार्ग तालुक्यात आज सकाळी साडेपाच वाजता भेडशी पुलावर पुराच्या पाण्यात अचानक वाढ झाल्यानं कारमध्ये अडकलेल्या दोन युवकांसह जीप गाडीमध्ये अडकलेल्या युवकांना वाचवण्यात दोडामार्ग पोलिसांना यश आलंय. हे दोन्ही युवक गाझियाबाद युपी इथले आहेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. ते युवक पाण्यात अडकल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विठोबा सावंत, पोलीस हवालदार सुतार, पोलीस शिपाई अनिल कांबळे यांनी तत्काळ लाईफ जॅकेट, दोर, रिंग असं साहित्य घेऊन घटनास्थळी भेडशी जुना पूल इथं पोहोचले. त्या ठिकाणी एक कार आणि त्याच्या पाठीमागे एक जीप गाडी पाण्यामध्ये बुडालेल्या स्थितीत दिसून येत होती. त्या कारमध्ये दोन युवक अडकून पडले होते. पोलीस हवालदार विठोबा सावंत यांनी धाडसानं पुराच्या पाण्यात उतरून त्या बुडणाऱ्या युवकांकडे दोर फेकला. त्या युवकांनी तो दोर कारला बांधला. त्यानंतर पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीनं दोरीच्या सहाय्यानं त्या बुडत असलेल्या युवकांना सुखरूप बाहेर काढलं. या बुडणाऱ्या युवकांना स्वतःची जीपगाडी पाण्यात प्रवाहात घालून वाचवण्याचा प्रयत्न करणारे चंदगड तालुक्यातले मशनू गंगाराम कांबळे आणि ज्ञानेश्वर नागोजी हळवणकर हे सुद्धा त्या पाण्यात अडकून पडले होते. त्यांना सुद्धा सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. त्या युवकांनी दिलेल्या माहितीनुसार ते त्यांच्या जीपमधून जात होते. समोर असलेल्या कार चालकानं त्यांची गाडी पुराच्या पाण्यात घातली आणि ते अडकले. ते बुडू लागले होते. त्यांना वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी त्यांची जीप पुराच्या पाण्यात घातली आणि कारमधल्या युवकांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यासाठी मदत केली. तेवढ्यात पाण्याचा ओघ अचानक वाढल्यानं दोन्ही युवक हे पुराच्या पाण्यात अडकले आणि जीपसुद्धा पाण्यात अडकली. कारमधल्या तरुणाचं नाव मारकुंद सुखविंदर सिंग त्यागी, राहणार गाझियाबाद, उत्तर प्रदेश असं आहे. पाण्याचा अंदाज न आल्यानं कार पुलावर घातल्यानंतर अचानक पाणी वाढलं आणि त्यात आम्ही अडकून पडलो असं त्या तरुणानं सांगितलं. दरम्यान भेडशीला जाणाऱ्या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी बॅरिकेड्स लावून रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून पोलीस बंदोबस्त नेमण्यात आला आहे अशी माहिती दोडामार्ग तालुक्याचे पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी दिली. दरम्यान त्या ठिकाणचा पावसाचा जोर आता ओसरला आहे. एकंदरीतच केवळ दैव बलवत्तर म्हणून ते युवक पोलिसांच्या मदतीमुळे वाचले असंच म्हणावं लागेल. Prasad Patade, Sindhu reporter live, Oros.